यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या PA पदावर नेमणूक झालेली आहे. आपल्या ग्रामीण भागातून जे महिलांची क्लास 1 अधिकारी म्हणून जी मुंबई उच्च न्यायालयामध्ये, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीच्या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये क्लास 1 अधिकारी म्हणून निवड झाली, हे आपल्या ग्रामीण भागातलं भूषण आहे. आणि आपल्या समाजातील म्हणा किंवा महिला वर्गातील म्हणा, महिला आपण कुठेही मागं पडत नाहीये, हे आज आपल्या सुप्रियाताईंनी दाखवून दिलेलं आहे. याचा आदर्श आपल्या ग्रामीण भागातली मुलं आणि मुली यांनी घेतला पाहिजे आणि शिक्षणाकडे जास्त जोर दिला पाहिजे, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. भगवान बाबांनी पण आपल्याला आतापर्यंत हा संदेश दिलेलाच आहे. आणि आता या भागामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत चाललेली आहे, कारण 75-76ला आपल्या गावात, 75-76च्या अगोदर एक आपले गुरुजी, एक 4-5 गुरुजी शिक्षक होते. या गावामध्ये नोकराची संख्या फार कमी होती. त्याच्यानंतर आपले बांदा सर एक सर म्हणून नोकरीला लागले. 75-76ला आम्ही एक सहकारी क्षेत्रामध्ये 2-3 माणसं, म्हणजे मी स्वतः 76ला जॉईन झालो, आपला भीमा रामा गायकवाड एक जॉईन झाला आणि त्याच्यानंतर विक्रम शिरसाट, अशी मोजकी नोकराची संख्या होती. आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपल्या गावातून चांगल्या चांगल्या पदावर भारताच्या सीमेवर क्लास 1 अधिकारी म्हणून आपला सुपेकर यांची PSI पदी निवड झाली, हे आपल्या गावचं भूषणच आहे. त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आपल्या गावातले 2-3 म्हणजे मुलं गेलेली आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिक्षणाचा अभाव जवळजवळ दूर झालेला आहे. शिक्षणामध्ये आज प्रत्येक मुलं स्पर्धा परीक्षेमध्ये उतरून त्याचं श्रेय त्यांना मिळत आहे आणि ते आपल्या गावचं भूषण आहे. आज आपल्या गावामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे तुमचा आता STI मध्ये सुद्धा, म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिसर मध्ये सुद्धा त्यांची एक सिलेक्शन झालेलं आहे. आणि मी या निमित्ताने आवर्जून सांगतो की आपण आपल्या गावाने दरवर्षीच्या पाडव्याच्या निमित्ताने नोकर वर्ग हा सगळा आपल्या गावावर येतो आणि गावावर आल्याच्या नंतर आपल्या गावचं भूषण म्हणून आपण गावकऱ्यांनी त्या सर्व नोकरदारांचा, आजी माजी कोण असतील यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम पाडव्याच्या दिवशी ठेवावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
कारण याच्यामधून काय होतंय, एक या मुला मुलींना एक दिशा मिळते या कार्यक्रमामधून. हे सत्कार समारंभ हे याच्या हे नवीन पिढींना दिशादर्शक असतात, म्हणून हे आपण हे उपक्रम राबवले पाहिजे. आणि मी सर्वांना विनंती करतो की गावकऱ्याच्या वतीने पाडव्याच्या दिवशी, दर दीपावलीच्या पाडव्याच्या दिवशी या नोकरदारांचा, आजी माजी जो असतील त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण ठेवावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि सुप्रियाताईंचा परत एकदा पुढच्या वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, माझ्या कुटुंबियाच्या वतीने देतो, आपल्या गावच्या वतीने देतो आणि पुढील वक्त्यांना बोलण्याची संधी देतो. माझे दोन शब्द संपवतो.